नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vidya Prabodhiniमध्ये. आपला दहावीचा व्हिडिओ आपण डिस्कस करतोय. तर याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी बघतोय आपण की पहिले 3-4 चॅप्टर्स आपण डिस्कस करून झालेले आहेत. पुढच्या चॅप्टरला आपण सुरुवात करतोय. चॅप्टर क्रमांक जो 6 आहे त्याला आपण सुरुवात करतोय. ठीक आहे, चॅप्टरचं नाव आहे प्रकाशाचे अपवर्तन. प्रकाशाविषयीच्या बेसिक कन्सेप्ट जे आहेत त्या आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये 9वी 8वीच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं की डिस्कस केलेले आहेत तुमच्या. त्यात आपण काही काही ज्या कॉमन फॅक्ट्स आहेत जे आपल्या एक्झामला विचारतात ते आपण डिस्कस करतो आपण. पहिला पॉईंट आहे तो म्हणजे की अपवर्तनांक, ज्याला आपण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणतो आपण. आता इथं वरती एक व्याख्या घेतली बघा की प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना त्याची मार्गक्रमणाची दिशा बदलते, यालाच प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात. काय बोलले? सिंपल व्याख्या. अपवर्तन म्हणजे काय प्रकाशाचं? तर म्हणलंय की एक दोन काय घेतलं आपण, पारदर्शक माध्यम घेतले. इथं खाली तुम्हाला एक्झाम्पल दिसेल, इथे बघा ही काय आहे, ही काच आहे, हे पण तुमचं काय की पारदर्शक माध्यम आहे. इकडे हवा आहे, हे पण तुमचं काय की एक पारदर्शक माध्यम आहे. आणि इकडे पण तुमचं काय की हवा आहे, हे देखील तुमचं काय की एक पारदर्शक माध्यम आहे. आता इथून बघतो आपण की प्रकाश इथून तुमचा आला आणि काचेवरती इन्सिडेंट झाल्यानंतर बघतो आपण त्याने काय केली, त्याची खरं तर दिशा ही पाहिजे होती, जायला पाहिजे होती, ह्या दिशेने जायला पाहिजे होतं, पण तसा न जाता तो प्रकाश बघतोय की ह्या तुमच्या पिंक लाईन तुमचा थोडासा काय त्याचा जो अँगल आहे तो अँगल चेंज झाला. पुन्हा बघतो आपण की काचेमध्ये ट्रॅव्हल करताना त्याचा अँगल कुठलाही चेंज झाला नाही. नंतर पुन्हा बघतोय की पुन्हा इथून तुमच्या काचेमधनं तो हवेमध्ये जाताना पुन्हा तो जाणं असा अपेक्षित होता, पण तो गेला कसा थोडासा परत अँगल बदलला. सो हे जे काय झालं याला काय म्हणतो आपण, प्रकाशाचे अपवर्तन म्हणतो आपण. आणि मग बघतोय की अपवर्तनांक म्हटले की माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर अपवर्तनांक अवलंबून असतो. हे फक्त फॅक्ट लक्षात ठेवा. काय म्हणतो की माध्यमामधला जो प्रकाशाचा वेग आहे त्या प्रकाशाच्या वेगावरती काय असेल तुमचा अपवर्तनांक म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो आहे तुमचा काय असेल की डिपेंड असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. पुढे होतो आपण, इथे एक टेबल आहे, ज्या टेबलमध्ये इथं माध्यम घेतले तिथे काय घेतलं त्यांचा अपवर्तनांक घेतलाय की कुठल्या माध्यमात प्रकाशाचा अपवर्तनांक किती तुमचा असतो. एक्झाम्पल बघा की हवेमध्ये किती तुमचा तो जवळपास 1 आहे, बर्फामध्ये 1.31 आहे, पाण्यामध्ये 1.33 आहे. तुम्ही जर बघितलं असेल, समजा पाण्याचा ग्लास घेतला आपण आणि काचेचा ग्लास घेतला आपण, त्यामध्ये आपण समजा पेन डुबवला तर काय होतो, तर तो पेन थोडासा आपल्याला वाकडा झाल्यासारखा दिसतो. ऍक्च्युअली तो वाकडा झालाय का नाहीये, पण पाण्याचा तुमच्या बघतोय की तुमच्या रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स थोडासा जास्त असल्यामुळे काय करतो, थोडासा बेंड झाल्यासारखा दिसतो आपल्याला. अल्कोहोलचा 1.36, केरोसिनचा 1. हे तुमचे बरेच दिले, एकदा नजर मारून ठेवा, तुम्हाला दिसेल की हिरा जो आहे, डायमंड जो आहे, तो डायमंडचा जवळपास आहे की सगळ्यात जास्त काय की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे, जो की तुमचा 2.42 आसपास तुमचा फॅक्ट लक्षात ठेवा तुमची. ठीक आहे ना. मग इथं अपवर्तनांक जो आहे तो काढतात कसं, ह्याचा एक फॉर्म्युला आहे. कसा फॉर्म्युला आहे तुमचा की पहिल्या माध्यमातील प्रकाशाचा वेग, ज्याला आपण V1 म्हटले, डिवायडेड बाय दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग, हे जर आपण भागाकार केला तर काय मिळतो आपल्याला, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मिळतो, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. सो पुढे जाऊया आपण.
हा, इथे फक्त एक कंडिशन घेतात बघा की काय होते बघा, ज्यावेळेस विरल माध्यमातून काय होतं की तुमच्या घन माध्यमात जो तुमचा प्रकाश किरण तुमचा प्रवास करतो किंवा प्रवेश करतो, त्यावेळेस काय होतं बघा, जेव्हा प्रकाश किरण विरल माध्यमातून घन माध्यमात जातो तेव्हा तो स्तंभिकेकडे झुकतो. नीट समजून घ्या, स्तंभिका म्हणजे कुठली कळते, ह्या पॉईंट जो आहे ज्या पॉईंटला तुमचा काय केला की प्रकाश तुमचा येऊन टच होतोय आणि त्याला आपण काय केलं की एक लंब रेषा काढली, त्याला काय म्हणतो आपण, स्तंभिका म्हणतो आपण. तर जेव्हा विरल माध्यमातून तो काय करेल की घन माध्यमातील तुमच्या जाड माध्यमातील, तेव्हा त्याचा खरं तर पाथ काय पाहिजे होता, हा पाथ पाहिजे होता, पण तो झाला काय तुमचा, तो थोडासा स्तंभिकेच्या बाजूला झुकला तुमचा. ही पहिली कंडिशन आहे. दुसरं काय बघतो आपण, जेव्हा घन माध्यमातून तुमचा काय करतो की तो विरल माध्यमात तुमच्या असतो तेव्हा काय होतो, तो स्तंभिकेपासून दूर जातो. म्हणजे लक्षात घ्या, हा तुमचा प्रवासाचा मार्ग हा पाहिजे होता, पण तो काय की तुमच्या स्तंभिकेपासून थोडासा दूर गेला. पुढे बघतोय की प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करत असताना माध्यमांच्या सीमेवर लंबरूप आपात होत असल्यास त्याची दिशा बदलत नाही. म्हणजे समजा किरण जो आहे तो किरण जर लंबरूप स्वरूपात पडला तर माध्यम कोणतंही तुमचं असू दे, त्याच्या दिशेवरती कुठलाही फरक पडणार नाही. तिन्ही कंडिशन काय काय व्यवस्थित लक्षात ठेवा. काय म्हणून मी परत रिपीट करतो, विरल माध्यमातून घन माध्यमात येताना जो प्रकाश किरण आहे तो काय होतोय, तो स्तंभिकेच्या बाजूला झुकतोय. घन माध्यमातून विरल माध्यमात जात असताना तो प्रकाश किरण तुमचा काय करतोय, स्तंभिकेपासून दूर जातोय. आणि जर प्रकाश किरण तुमचा काय करतोय की लंबरूप पडत असेल तर त्याच्या दिशेमध्ये कुठलाही बदल होत नाही, लक्षात ठेवा. येस, पुढचा पॉईंट आहे त्याच्यामधलाच तो म्हणजे की ताऱ्यांचे लुकलुकणे, ट्विंकलिंग ऑफ स्टार्स म्हणतो आपण, ठीक आहे ना. इथे काय एक्झाम्पल घेऊ बघा, तुमच्या उन्हाळ्यामध्ये वाळवंटात ज्याला म्हणतो की मृगजल सापडतं, किंवा होळीच्या वेळी बघतो आपण तुमच्या ज्वालांच्या पलीकडच्या वस्तू आपल्याला दिसतात की हालताना दिसतात. त्या सगळ्यांच्या मागचं रिझन आहे तुमचं. इथं बघ एक कंडिशन घेतलं बघा की इथं एक ऑब्झर्वर आहे, ठीक आहे, आणि हा तारा आहे आणि ताऱ्याची काय दाखवली की आभासी स्थिती दाखवली. आता लक्षात घ्या की ताऱ्यापासून जसं आपण काय करू की ऑब्झर्वर पर्यंत जाऊ, कळते का, तारा म्हणजे कळते ना, फार लांबचा सेलेस्टियल तुमचा काय की ऑब्जेक्टिव्ह आहे. त्या ताऱ्यापासून आपण जर जो ऑब्झर्वर बघतोय आपण त्यांच्यापर्यंत जातो आपण, आपल्याला काय दिसतं, इथं जे माध्यम आहे जवळचं ताऱ्याच्या, हे कसलं माध्यम आहे, हे विरल माध्यम आहे. लक्षात ठेवा, कसलं माध्यम आहे, विरल, कारण का तिथं हवा तुमची नाहीये. आणि ऑब्झर्वरच्या जवळचं जे माध्यम आहे ना तुमचं कसलं माध्यम आहे, ते घन माध्यम आहे. कसलं माध्यम आहे ते, घन माध्यम आहे. घन माध्यम का, तिथं हवा आहे, तिथं धुलीचे कण आहे, तिथं धूर आहे तुमचं, त्यामुळे तुमचं माध्यम कसं आहे की थोडंसं घन आहे. आता आपण मागच्या स्लाइडला बघितलं की ज्यावेळेस तुमचा प्रकाश किरण जो आहे तो काय करतो, विरल माध्यमातून घन माध्यमात प्रवेश करतो, तेव्हा काय होतो, तेव्हा तो स्तंभिकेच्या बाजूला झुकतो. लक्षात ठेवा, आपण डिस्कस केल्याप्रमाणे की हा तुमचा काय की प्रकाश किरण तुमचा आला, हा काय झाला तुमचा स्तंभिकेच्या बाजूला झुकला, म्हणजे इकडे तुमच्या ऑब्झर्वेशन डोळ्याकडे, त्यामुळे ताऱ्याची दिशा काय दिसते मला, सॉरी पोझिशन तुमच्या ही दिसते. ही आभासी स्थिती का म्हणले, ऍक्च्युली तारा तिथं नाहीये, पण बघतोय की विरल माध्यमातून तुमची जी प्रकाश किरण आहे तो घन माध्यमात आला, त्यामुळे तुमचा प्रकाश किरण थोडासा बेंड झाला आणि तो बेंड झाल्यामुळं तुम्हाला काय दिसतं की ताऱ्याची जी ऍक्च्युअल स्थिती आहे ना त्याच्यापेक्षा वरच्या स्थितीत काय दिसतो आपल्याला, तारा दिसतो. त्याला काय म्हणतो आपण, ताऱ्याची आभासी स्थिती म्हणतो आपण. इथं पण तुम्हाला दिसेल, इथं पृथ्वी आहे, ही तुमच्या काय की ताऱ्याची वास्तव स्थिती आहे आणि काय की तुमच्या पृथ्वीचं क्षितिज आहे. क्षितिज म्हणजे कळते ना की आपण समुद्रावरती बघतो बघा की समुद्रावरती एका ठराविक पॉईंट नंतर आपल्याला गोष्टी दिसायच्या बंद होतात, तर काय म्हणतो आपण, तुमचं क्षितिज म्हणतो, हॉरिझन म्हणतो आपण त्याला, ठीक आहे ना. आता लक्षात घ्या, सूर्य जो आहे ना तो सूर्य काय की आता हॉरिझनच्या खाली आहे. लक्षात घ्या, तुम्ही जर पृथ्वीवरती तो उभा असाल ना इथं, तर ऍक्च्युली प्रॅक्टिकली तुम्हाला हा सूर्य दिसणं अपेक्षित नाहीये जेव्हा तुमचा सूर्य काय असेल की क्षितिजाच्या खाली असेल त्याची ऍक्च्युअल पोझिशन. पण झालं काय की सूर्यापासून निघणारा जो प्रकाश आहे ना तो बघतो आपण की असा ट्रॅव्हल करत गेला आणि इथे बघतो जी वातावरणाचे थर तुमचे होते, जे की तुमचे परत काय की विरल माध्यम तुमचं घन माध्यम, त्या वातावरणाच्या थरामुळे काय झालं, तुमच्या जो प्रकाश कण आहे तो बेंड झाला आणि तो बेंड झाल्यामुळे काय दिसते की सूर्याच्या आपल्याला इथे काय दिसते की आभासी स्थिती दिसते. म्हणजे काय की सकाळी उठल्यानंतर आपण जे म्हणतो की सूर्योदय झाला असं आपल्याला जे वाटतं, ऍक्च्युली प्रॅक्टिकली तेव्हा सूर्योदय व्हायचा असतो. म्हणजेच काय की सूर्य अजूनही क्षितिजाच्या खालीच असतो, पण झालं काय की प्रकाश किरण बेंड झाल्यामुळं तुम्हाला तो क्षितिजाच्या वरती दिसतोय आणि असं झाल्यामुळे काय की तुम्हाला सूर्योदय झालाय असा भास होतोय, पण ऍक्च्युली तेव्हा सूर्योदय व्हायचा असतो. सेम तुमच्या काय घडेल की सूर्यास्त वेळ पण घडेल तुमच्या की सूर्यास्त तुम्हाला झालेला दिसेल, पण ऍक्च्युली तो झालेला नसणार तुमचा. बाकी गोष्टी तुमच्या खाली घेऊया तुमच्या की हे आता डिस्कस केला आपण, हे काय डिस्कस करण्याची आवश्यकता नाहीये. हा पुढचा पॉईंट आहे तुमचा म्हणजे की प्रकाशाचे अपस्करण, डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणतो आपण, ठीक आहे ना. याच्यामध्ये काय महत्त्व बघ याच्यामधलं, हा की प्रकाश जो आहे तो विद्युत चुंबकीय प्रारण आहे. नीट पॉईंट लक्षात ठेवा, काय म्हणतो हे मागं पण डिस्कस केलं आपण. प्रकाश तुमचा काय आहे की विद्युत चुंबकीय प्रारण आहे तुमचं, ठीक आहे ना. हे आपण लास्ट टाइम डिस्कस केलं तुमचं. तरंग लांबी हा प्रारणांचा काय की महत्वाचा गुणधर्म आहे. वेवलेंथ ज्याला म्हणतो आपण तुमच्या प्रत्येकाची, तो काय की तुमच्या ह्या प्रारणांचा काय असतो की गुणधर्म तुमचा असतो. आपले डोळे ज्या प्रारणांना संवेदनशील आहेत त्या प्रकाशाची तरंग लांबी 400 nm ते काय असते की 700 न्यूटन मीटर तुमची nm तुमची असते. लक्षात घ्या, काय म्हणू आपण की प्रत्येक बघतो की तुमच्या प्रकाश किरणामध्ये तुमच्या असणारे तुमची जी काही प्रारण तुमची असते ना त्या प्रारणांची तरंग लांबी वेगळी वेगळी असते. आपल्याला जो काही प्रकाश किरण दिसतोय ना त्याची तरंगलांबी किती असते तर जवळपास 400 nm ते किती असते 700 nm. हे फॅक्ट लक्षात ठेवा. एक्झाम होती काय की क्वेश्चन पडू शकतो की आपल्या डोळ्यांना किंवा ज्या प्रारणांना आपले डोळे काय आहेत की संवेदनशील आहेत किंवा जी प्रारण किंवा ज्या तरंगलांबीची प्रारण आपल्याला दिसतात त्यांची तरंगलांबी किती असते, किती असते ती, तर ती 400 nm ती काय असते की 700 nm असते तुमची, ठीक आहे ना.
यामध्ये बघतो आपण की तांबड्या किरणांची तरंग लांबी सगळ्यात अधिक म्हणजे किती असते तुमची? 700 nm असते. कळते ना? जो रेड कलर आहे त्या रेड कलरची तरंगलांबी काय असते की सगळ्यात जास्त तुमची असते. त्याचबरोबर जांभळ्या किरणांची तरंगलांबी तुमची आहे की सगळ्यात कमी म्हणजे की तुमची असतील की 400 nm तुमची असते. लक्षात ठेवा, ठीक आहे ना. मग बघतो आपण की व्याख्या घेतो आपण कशाची? अपस्करणाची. काय व्याख्या बघा, पदार्थ माध्यमात प्रकाशाचे आपल्या घटक रंगात पृथक्करण होण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतो आपण? प्रकाशाचे अपस्करण. कळते ना? घटक रंग म्हणजे कळते ना की इथं बघा तुमचा हा प्रयोग आहे, हा प्रयोग तुमच्या न्यूटनने केला होता, तोच तुम्ही ते एक्सप्लेन केला. काय केलं आपण की इथून हा एक प्रिझम नावाचा आपण काय केलं की काचेचं इन्स्ट्रुमेंट घेतला आपण आणि काय केलं आपण इकडून प्रकाशाचा किरण याच्यावरती पाडला आणि तो प्रकाशाचा किरण वरती पाडल्यानंतर या प्रिझमने काय केलं, तो जो प्रकाश किरण आहे तो त्याच्या घटक रंगांच्या मध्ये, घटक रंग कोणते कोणते तर red, orange, yellow, green, blue, indigo आणि नंतर व्हायोलेट, या त्याच्या घटक रंगामध्ये आपण त्याचं काय करतोय की विभाजन करतोय. तुम्हाला ते जे सप्तरंग आहेत ते सप्तरंग दिसत आहेत, या क्रियेला काय म्हणतो आपण तुमच्या प्रकाशाचं डिस्पर्शन किंवा डिस्पर्शन ऑफ लाईट म्हणतो आपण. ही कन्सेप्ट काय करायची थोडक्यामध्ये लक्षात ठेवा. आणि मग आपण बोलल्याप्रमाणे की जो रेड कलर आहे त्या रेड कलरची काय म्हणतो आपण की तरंग लांबी जी आहे ती तरंग लांबी सगळ्यात जास्त किती आहे ती की 700 न्यूटन मीटर आहे. आणि जो व्हायलेट कलर आहे, जांभळा कलर आहे, त्याची काय बघतो आपण की 400 nm तुमची असेल. नीट लक्षात घ्या का, तुमच्या जो जो रेनबो दिसतो आपल्याला त्या रेनबो मध्ये काय की रेडची तरंग लांबी काय की सगळ्यात जास्त किती आहे ती 700 nm आणि जो व्हायलेट आहे किंवा जांभळा आहे त्याची काय तुमचे 400 nm आहे. मग तुम्हाला कळेल की रेडचं जे डायव्हर्जन आहे किंवा रेडचं बघतो आपण तुमच्या जे काही डिस्पर्शन आहे ते सगळ्यात काय की तुमच्या कमी होते, व्हायलेट काय बघतो आपण तुमच्या सगळ्यात जास्त तुमचे होते. हा पण फॅक्ट काय करायचं लक्षात ठेवा, पुढे आपण तो वापरणार आहेच, तुमच्या लक्षात ठेवा, ठीक आहे ना. हा इथं काय म्हणते बघा, इंद्रधनुष्याची निर्मिती. म्हणजे आता हे तर आपण बघितलं तुमचे की प्रिझमचा वापर केला आपण किंवा प्रिझम बघितला आपण, तर प्रिझम मधनं आपण काय केलं की त्याच्यावरती प्रकाश किरण पडला आणि त्या प्रकाश किरणाचं काय झालं तुमच्या त्याच्या मूळच्या घटक रंगामध्ये विभाजन केलं आपण. पण हे नॅचरल पण घडतं, नैसर्गिकरित्या पण तुम्हाला काय दिसेल की हे घडताना दिसेल. आपण बघतो की पावसाळ्यामध्ये खास करून तुम्हाला काय दिसतो की आकाशामध्ये इंद्रधनुष्य बघायला मिळतो. आता हा मोठा इंद्रधनुष्य कोणी प्रिझम लावून तयार केलेला नाहीये. मग हा तयार कसा होतोय, तर हा प्रिझम किंवा हा इंद्रधनुष्य तयार व्हायचं रिझन मागचं काय तुमच्या की आपण तुम्ही बघा की नेहमी जो इंद्रधनुष्य बनतो तो सूर्याच्या विरुद्ध बाजूला बनतो. म्हणजे सूर्य जर पूर्वेला असेल तर तो पश्चिमेला बनेल, सूर्य जर पश्चिमेला असेल तो काय बनेल, तो पूर्वेला बनेल तुमच्या, बरोबर अपोजिट बनेल तुमच्या. होतंय काय याच्यामध्ये की समजा सूर्यप्रकाश आणि पाऊस या जर दोन गोष्टी एकाच वेळी चालू असतील तर ते जे काय पावसाचे थेंब आहेत ते पावसाचे थेंब प्रिझम प्रमाणे काम करतात.
काय बोलतोय कळते का? ज्यावेळेस सूर्यप्रकाश आणि पाऊस या दोन्ही गोष्टी एकाच वेळी सुरू असतील आणि मग ते तुमचे जे पावसाचे थेंब आहे ते काय करतील की ॲज अ प्रिझम म्हणून काम करतील आणि ते काय करतील, तुमच्या त्या प्रकाश किरणांचं त्याच्या घटक रंगामध्ये विभाजन करतील आणि मग आपल्याला काय दिसतो की आपल्याला रेम्बो दिसतो, आपल्याला रेम्बो दिसतो आपल्याला. त्याचं मागचे प्रिन्सिपल समजून घ्या की हा प्रकाश किरणाला हा तुमचा वॉटर ड्रॉपलेट आहे, त्याच्यामध्ये काय की तुमच्या प्रकाशाचं आंतरिक परावर्तन लक्षात झालं लक्षात. सो तुम्हाला पॉईंट दिसतील बघा, ते लिहिले असतील आपण इथं, ठीक आहे, इथे लिहिलेलं मे बी नाही, पण दोन गोष्टी करा. पहिले काय मगाशी बोललो आपण की प्रकाशाचं डिस्पर्शन किंवा तुमच्या प्रकाशाचं, हा जो पॉईंट घेतला लक्षात ठेवा, मी काय बोलतो समजते बघा, काय म्हणलं, प्रकाशाचे डिस्पर्शन ऑफ लाईट किंवा प्रकाशाचं अपस्करण, हा पॉईंट लक्षात ठेवा. आता इथं काय झालं की अजून एक पॉईंट ऍड झाला बघा तुमचा, कुठला, आंतरिक परावर्तन. सो दोन मुद्दे आहेत, कुठले कुठले, पहिला की आपल्याला जो वातावरणामध्ये रेनबो दिसतो किंवा इंद्रधनुष्य दिसतो त्याच्या मागं रिस्पॉन्सिबल असणारे तुमचे प्रकाशाचे चमत्कार कुठले कुठले आहेत. पहिला चमत्कार कोणता आहे, तर मगाशी बोलू आपण प्रकाशाचं काय की तुमच्या अपस्करण, डिस्पर्शन ऑफ लाईट. दुसरं काय, आंतरिक परावर्तन म्हणजेच टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. आणि काही ठिकाणी बघतो की तुमचं फक्त reflection, so reflection, total internal reflection आणि डिस्पर्शन ऑफ लाईट या तीन गोष्टी एकत्रित झाल्या की तुम्हाला काय दिसतो की इंद्रधनुष्य जो आहे तो बघायला मिळतो, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. सो मला वाटतं इतकं सफिशियंट आहे. आपण थोडेसे काय करू की बाकीचे पॉईंट जे तुमचे या व्हिडिओमधले ते नंतर डिस्कस करू आपण, ठीक ना. Thank you very much मित्रांनो.